नको हवेल मारी.
बघा काय काय जेवण आहे ते. आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, लग्न सराई सिरीज चालू आहे, लग्नच आहेत गावात, त्याच्यामुळं हा पण व्हिडिओ लग्नाचाच आहे. तर मित्रांनो, स्मिताचं लग्न आहे आज आमच्या गावामध्ये. तर हा लग्नाचा व्हिडिओ मी टाकणार आहे, तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. Thank you. तर मित्रांनो, हा मेन गेट, स्मिता आणि स्वप्नील. मित्रांनो बघा, स्मिता आणि स्वप्नील. हे शेठ येतात, पोपट शेठ येतात, तयार येतात, पूर्ण लग्नाच्या गडबडीत आहेत. आणि हे दशरथ भाई. मित्रांनो, कंटिन्यू राहा. इथे रुखवत लावलं.
जर माईकची कोणी मंगलाष्टका म्हणू नका. कोणाला मंगलाष्टका म्हणायची असेल तर माईकशी संपर्क साधा. ग्रामस्थ यांचे लागरे परिवारातर्फे स्वागत, स्वागत, स्वागत. सर्वांना अक्षता मिळाले का?
चला, मागे सरकून घ्या, जागा नाही तर मधून रस्ता सोडा पाठीमागे जायला, मागे जागा आहे. अर्धी मंडळी बाहेर उन्हामध्ये उभे आहेत. हळ्यामध्ये जागा आहे आतमध्ये, अजून मागे सरकून घ्या. हॅलो. ज्यांना कोणाला मंगलाष्टका म्हणायची असतील त्यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे.
सर्वांना एक विनम्र सूचना, ज्यांना मंगलाष्टका म्हणायचे असेल त्यांनी माईकजवळ यायचं.
दुसरी महत्वाची सूचना आहे, तुम्ही कोणीही केमिकलचा स्प्रे उडवू नये, फटाक्या मंडपाच्या जवळ वाजवू नये. दोन्हीकडच्या मंडळीला सूचना आहे, कोणीही केमिकलचा स्प्रे वापरायचा नाही. केमिकलचा स्प्रे मंडपामध्ये वापरायचा नाही, पुन्हा पुन्हा सांगतोय. आणि मंडपाच्या शेजारी फटाके वाजवायचे नाही, खाली मळ्यामध्ये जाऊन फटाके वाजवा. गवताच्या उंड्या बाजूला आहे, गवताचा मंडप आहे. कोणतीही अनुचित घटना घडू नये याची दक्षता घ्या. अक्षता सर्वांना पुरलेल्या आहेत.
मित्रांनो, मंडप खचून भरला होता एकदम, गर्दी खूप होती. गावच्या लग्नात पण गर्दी जबरदस्त होती मित्रांनो. मित्रांनो, कंटिन्यू व्हिडिओ बघा. थोड्याच वेळात लग्नाला सुरुवात होईल. नवरा मुलगा आलाय बघा, आता पाटावर उभा राहिलाय.
आणि मी सूचना दिल्याशिवाय कोणीही मंगलाष्टका म्हणू नका.
आणि काकांनी सूचना दिल्याशिवाय ढोल ताशाने फटाके फोडू नका. तसंच झालं, दोन मंगळवार बाकीने फटाके फोडले, ढोल ताशी सुरू.
मुलीच्या मामानं मुलीला घेऊन मंडपामध्ये यायचं आहे. बरोबर आरतीचं ताट घराजवळ यायचं आहे.
मागे तळ्यामध्ये जागा भरपूर आहे अजून, जरा मागे सरकून घ्या, मागे सरकून घ्या, नाहीतर सगळ्यांचं बॉईल होईल इथे.
शुभ मंगल सावधान प्रारंभी विनंती करो गणपती विद्यादया सागरा ज्ञानत्व हरो विभूतिमती आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे.
संतती संपदा तुम्हा लाभोतही सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग आपुला उज्ज्वल गृहस्थाश्रम हा तुम्हा वरवधू देवो सदा मंगल शुभ लग्न.
शुभ मंगल.
शुभ मंगल सावधान. सासू सासऱ्यांच्या सेवेत राहतू, नवऱ्याच्या आज्ञेत राहतू, सासू सासऱ्यांच्या सेवेत राहतू, आठवण ठेव तू या मायराची, साजली जन्मा जन्मीची जोडी, साजली जन्मा जन्मीची जोडी, कुर्यान् सदा मंगलम शुभमंगल सावधान, सावधान.
शर्मण्वती वेदिका
ख्याता तथा भूयान् सदा मंगलम
सावधान.
केळ पिठाने पतिराया चरणी, पक्षिणीचे तूच पाखरू, गाईचे वासरू, संसाराची पतीस देव मानुनी, हीच विनवणी करतो तुला ग, हात तुझा चरणी. शुभमंगल सावधान.
आली लग्न घटी समीप नवरा मधुपर्क पूजन करा.
कवन कथित सारे दुःख त्या माऊलीचे, हळूहळू मग कन्या नीट मार्गास आई पुसट पुसट डोळे माय राहिली मागे, मधुर मधुर वाद्ये आली घडी मिलनाची. देवा तारा बलं चंद्र बलं देवा, विद्या बलं देव बलं देवा, लक्ष्मीपते देव स्मरामि सोमूर्त.
केमिकल स्प्रे मारू नका, कोणीही केमिकल स्प्रे मारू नका. केमिकलचे स्प्रे कोणीही मारू नका. फटाक्या लांब वाजवा, मंडपापासून लांब वाजवा.
हो.
जरा जरा बाजूला व्हा, दारा खोला, हवा येऊ दे. मुलीचे आई वडील, मुलाचे आई.
सौभाग्याची स्मिता वहिनी पाहिली अरे दादा मी, सौभाग्याची स्मिता वहिनी पाहिली. नको हवेल माडीन घोडा गाडी, बांगड्या पायामध्ये जोडवी, हातामध्ये बांगड्या पायामध्ये जोडवी, त्यात जरी शालू सफेद वेणी, भर जरी शालू सफेद वेणी, त्यात तिला मी पाहिली अरे दादा मी, सौभाग्याची स्मिता वहिनी घोडा गाडी सांज सकाळवर पाहिली अरे दादा मी, सौभाग्याची.
ह्या आमच्या सरपंच मॅडम.
रुनझुन रुनझुन.
विनायक भाई आलेत मुंबईवरून आजच बहिणीच्या लग्नाला.
सांभाळ करतील कुशल गाई, सांभाळ करतील कुशल.
ओके.
राजबाई सांगुना अंगण सिंपुया गेली, लडक्या जायला, लडक्या जायला, काही पेरा केलं लडक्या जायला.
आज मेनू काय आहे?
आज मेन्यू भात, डाळ, भाजी, लोणचं, परत पापड, कोबीची भाजी आणि तिखट मिरची
सोन्याचा चौरंग, सोन्याचा चौरंग, पोती वाचा दिला लडक्या
मित्रांनो, अरविंद बघा काय म्हणतोय सगळं.
आणि त्याच्यासोबत पाणी.
झालेला
हा, तर त्याच्यावर सर्व सर्व त्यांना रेसिपी वगैरे.
लयाला
मित्रांनो, अरविंदने सर्व सांगितलं बघा काय काय जेवण आहे ते.
टिंगली मांडील टिंगली मांडील,
विनायक भाई वगैरे भेटले जेवण वाढायला. आणि जगदीश कालचा परत आज व्हिडिओ मध्ये आलाय.
सोन्याचा चौरंग घरात आला हिरवा चुडेल शोभ, तुझ्या गोऱ्यांगाला हिरवी साडी शोभ, तुझ्या गोऱ्यांगाला हिरवी साडी शोभ. तू.
घाबरू नको.
शुभमंगळ झाले, भावाला सोडूनी धीराला जोडूनी, ठेवण ते दूर ग बाई आज, शुभमंगळ झाले ग बाई आज, शुभमंगळ झाले. झेंडा मुलीचा
ए काका जेवले काय? जेवणाला गर्दी खूप.
जर कोणी महिला गाणी म्हणणार असतील तर त्यांनी माईकशी संपर्क साधा.
मित्रांनो, ह्या मॅडम खास मुंबईवरून स्मिताच्या लग्नाला गाडी करून आले स्पेशल. त्यांच्यासाठी एक लाईक. ही शेवटची पंगत आहे बघा. खूप गर्दी होती लग्नाला.
तर मित्रांनो, व्हिडिओ आता इथे संपवतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.